नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYAतून आज आपल्याशी संवाद साधत आहे. पहिले व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आजचा आपण दैनिक पंचांग बघूया. आजचं दैनिक पंचांग श्री शालिवाहन शक 1947 विश्वावसू नाम संवत्सर विक्रम संवत 2081-82 असून उत्तरायण चालू असून शिशिर ऋतू पौषमास कृष्ण पक्ष आजची तिथी नवमी असून आजचा वार सोमवार आहे. तसेच आजची इंग्रजी दिनांक 12/1/2026 असून आज स्वातीचे राहू हे नक्षत्र आहे. आजचा योग धृतीय असून आजचं दिवाकरण हे गर तर रात्रोकरण वनिज हे आहे. आजचा चंद्र हा तूळ या राशीत आहे. तर चला बघूया आजच्या 12ही राशी काय म्हणत आहेत. तर चंद्र नेमके कोणत्या राशीला काय म्हणतोय, भावना, कुटुंब की अंतर्मन काय नक्की महत्त्वाचं आहे. आज मन जरा जास्त बोलणार आहे की ऐकलं तर मार्ग सापडणार आहे, की दुर्लक्ष केलं की गोंधळ उडणार आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करताना प्रथम बघूया मेष रास. तर मेष राशीला काय आहे, तर भावनांवर नियंत्रण ठेवलं तर दिवस जिंकता येणार आहे. तर तो कसा, तर करिअरमध्ये लक्ष विचलित होऊ शकतं, तर त्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये निर्णय पुढे ढकलला तर चांगलं होईल. आज कदाचित थोडासा निर्णय चुकू शकतो. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर अचानक खर्च वाढू शकतो, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. प्रेम प्रकरणामध्ये थोडं मन मोकळं करा, त्याने तुम्हाला थोडासा फायदा होऊ शकतो. आरोग्यामध्ये थोडा झोपेचा अभाव आज जाणवू शकतो, तर झोप तुम्ही आज नीट घेणं आवश्यक आहे. तुम्हाला एकच उपाय आजसाठी आहे, तो म्हणजे चांदीचा सिक्का जवळ ठेवा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा असा होणार आहे. इमोशनल कंट्रोल जर ठेवला तर तुम्हाला आजचा दिवस उत्तम असा जाणार आहे. वृषभ राशीचा विचार केला तर घरगुती समाधान आज महत्त्वाचं आहे. तर ते कसं, तर तुम्हाला करिअरमध्ये आज स्थिरता जाणवणार आहे. व्यवसायामध्ये आज तुमचा थोडा विश्वास वाढणार आहे, विश्वास वृद्धिंगत होणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला खर्च नियोजित असा करावा लागणार आहे, त्याने तुम्हाला खूप असा फायदा होणार आहे भविष्यामध्ये. तर प्रेम प्रकरणं किंवा रिलेशनशिपमध्ये तुम्हाला कुटुंबाचा आज पाठिंबा मिळणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला थोडा घशाचा त्रास जाणवू शकतो, तर त्याचा तुम्ही नीट विचार करा, त्याची काळजी घ्या. तुम्हाला रेमेडी एक अशी असणार आहे, ती म्हणजे थोडं आज दुधाचं दान करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. फॅमिली स्ट्रेंथ या गोष्टींनी तुम्हाला आज निश्चित फायदा असा मिळणार आहे. मिथुन राशीचा विचार केला तर आज मन आणि मेंदू वेगवेगळ्या दिशेला धावणार आहे, तर त्याने नक्की फायदा का नुकसान, चला बघूया. पहिले बघूया करिअर. करिअरमध्ये तुम्हाला या दोन गोष्टीमध्ये गोंधळ निर्माण होणार, तो तुम्हाला टाळावा लागणार आहे. तो टाळला तर तुम्हाला निश्चित फायदा आजचा दिवस भरत होणार आहे. व्यवसायामध्ये संवाद जर तुम्ही ठेवला स्पष्ट तर त्याने तुम्हाला फायदा निर्माण होईल. त्याचबरोबर आर्थिक दृष्टिकोनातून थोडंसं लहान नुकसान होऊ शकतं, तर तो टाळण्याचा प्रयत्न करा, जेवढं कमीत कमी होईल ते उत्तम असणार आहे. प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज होऊ शकतो, तर ते टाळण्यासाठी प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टिकोनात विचार केला तर डोकेदुखी होऊ शकते. रेमेडी तुमच्यासाठी एकच असणार आहे की चंद्राचा मंत्राचा जप करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. मेंटल क्लॅरिटी हाच तुमच्यासाठी एक उपाय उत्तम असा असणार आहे. कर्क राशीचा विचार केला तर आज तुमचा दिवस चंद्र तुमच्या बाजूने आहे, तर ही तुमच्यासाठी खुशखबर आहे. त्याने काय काय फायदा होऊ शकतो? तर करिअरमध्ये सकारात्मक बातम्या तुम्हाला आज मिळू शकतात. तर बातम्या काही मिळाल्या तर निश्चित आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्हाला त्या वाचून आनंद प्राप्त होईल. व्यवसायामध्ये तुम्हाला आज समाधान असं प्राप्त होणार आहे. चांगल्या उत्तम अशा बातम्या तुम्हाला त्यामध्ये काही करार तुम्हाला आज मिळतील. आर्थिक बाबतीमध्ये तुमची बचत वाढेल. प्रेमामध्ये तुमची भावनिक जवळीक तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर मानसिक शांतता तुम्हाला मिळणार आहे. रेमेडी तुमच्यासाठी एकच असणार आहे की पांढऱ्या मिठाईचं वितरण केलं किंवा दान केल्या तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तुमच्यासाठी इनर पीस ही खूप मोलाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. सिंह राशीचा विचार केला तर अहंकारामुळे तणाव वाढू शकतो, तर त्याचा तुम्ही थोडासा त्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या. करिअरमध्ये संयम ठेवणं गरजेचं आहे, तर संयम ठेवा. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर वरिष्ठांशी मतभेद टाळा, त्याने तुमचा फायदा होईल. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर खर्च वाढू शकतो. त्याचबरोबर प्रेमसंबंधांमध्ये, रिलेशनशिपमध्ये थोडीशी समज कमी पडत असेल तर थोडं तिथे तुमचा एकमेकांशी संवाद वाढवा, त्याने तुम्हाला त्रास होईल. आरोग्य दृष्टिकोनातून छातीचा थोडा विकार होऊ शकतो, तर त्याकडे लक्ष द्या. आज तुमच्यासाठी उपाय एक आहे की चंद्राचं दर्शन घ्या, तर चंद्राची प्रार्थना अशी करा. ह्युमिलिटी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, त्याने तुम्हाला फायदा होईल. कन्या राशीचा विचार केला तर लहान गोष्टींना मोठा दिलासा आज तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर कसा? तर आज तुमच्या करिअरमध्ये कामाची दखल तुमच्या घेतली जाणार आहे. वरिष्ठांकडनं तुम्ही जे काही काम करता त्याची दखल घेऊन तुम्हाला उत्तम असं काही ना काहीतरी मार्गदर्शन किंवा उत्तम असं काहीतरी इन्क्रीमेंटसाठी तुमची दखल भविष्यामध्ये घेतली जाणार आहे. व्यवसायामध्ये आज तुम्ही जे काही हिशोब आहेत ते तुम्ही सांभाळले पाहिजे. अकाउंटिंग, तुमचं ऑडिटिंग, तुमचे जे रिमार्क्स आले असेल ऑडिटिंगमध्ये त्याकडे निश्चित काळजीपूर्वक बघा आणि ते कंप्लायन्सेस करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. आर्थिक स्थिती तुमची स्थिर अशी असणार आहे. प्रेमामध्ये तुमचा विश्वास असा वाढणार आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टिकोनातून पचनसंस्थेत थोडेसे विकार होऊ शकतात, तर बाहेरचं खाणं थोडं टाळा आणि झाले थोडेफार त्रास तर निश्चित डॉक्टरांचं मार्गदर्शन किंवा सल्ला निश्चित तुम्ही घ्या या बाबतीमध्ये. आज तुम्हाला रेमेडी एकच आहे की तुळशीचं पूजन करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. तुळा राशीचा विचार केला तर भावनिक समतोल महत्त्वाचा आहे. तर करिअर त्याचा फायदा कुठे होऊ शकतो? तर करिअरमध्ये तुम्हाला लोकांचं सहकार्य मिळू शकतं, आजूबाजूच्या लोकांचं, त्याने तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो, तुमचं काम फास्ट होऊ शकतं. व्यवसायामध्ये तुमची भागीदारीमध्ये तुम्हाला त्याचं सहकार्य होईल. तुमचा जो भागीदार आहे तो तुम्हाला नवीन काही ना काहीतरी आयडिया आणून देईल, नवीन काहीतरी मार्ग तुम्हाला व्यवसायात मिळेल. आर्थिक दृष्टिकोनात विचार केला तर खर्चावर तुमचं लक्ष तुम्ही ठेवा, कुठे जास्त खर्च होतोय का त्याकडे लक्ष ठेवून त्या पद्धतीने मार्गक्रमण करा. प्रेमा किंवा रिलेशनशिपमध्ये संवाद गरजेचा आहे, त्या संवादाकडे लक्ष ठेवा आणि आपलं प्रेमजीवन उत्तम असं करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर मानेचा थोडाफार त्रास आज संभवू शकतो, त्या गोष्टीकडे लक्ष नीट द्या. पांढरी फुलं आज महादेवाला अर्पण करा, हा तुमच्यासाठी उपाय आज आहे. वृश्चिक राशीचा विचार केला तर आतल्या भावना बाहेर येतील. म्हणजे काय, तर आज तुमच्या ज्या गुप्त चिंता आहे करिअरमधल्या किंवा व्यवसायामधल्या, त्या तुम्हाला त्रासदायक ठरतील. व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला संयम ठेवणं आवश्यक आहे, तरच तुमचा आजचा दिवस सुंदर आणि संयमी असा गेला तर छान जाईल. आर्थिक स्थिती तुमची स्थिर अशी आज जाणार आहे. प्रेमामध्ये तुमची थोडीशी गहिरी अशी चर्चा तुमच्या पार्टनरबरोबर निश्चित अशी होणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनात विचार केला तर डोळेंचा तुम्हाला थोडासा त्रास आज जाणवू शकतो. रेमेडी तुमच्यासाठी एकच असणार आहे की शिवनामाचा जर तुम्ही जप केला तर तुम्हाला निश्चित फायदा होऊ शकणार आहे. इमोशनल स्ट्रेंथ हा तुमचा एक हे आहे, पंच आहे, तर त्याच्यावर तुम्ही काम करा, तर त्याने तुमचा दिवस छान जाईल. धनुराशीचा विचार केला तर मन प्रवासाकडे झुकणार आहे, तर त्याचा बेनिफिट कसा होणार आहे, तर करिअरमध्ये तुम्हाला नवीन कल्पना सुचणार आहे. त्या कल्पनेमुळे तुमच्या आजूबाजूच्या किंवा तुमच्या कंपनीला त्याचा बेनिफिट होणार आहे. तुम्ही जिथे काम करतात त्या ठिकाणी तुम्हाला लोकमान्यता मिळणार आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तुम्ही विस्तार विचारात करणार आहात, जो काय तुम्ही कंपनीचा विस्तार करणार आहात त्या विस्तारामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी त्याचा बेनिफिट होणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्ही थोडंसं आजचा दिवस तुमचा मध्यम असा असणार आहे. प्रेमामध्ये तुमचा किंवा रिलेशनशिपमध्ये तुमचा मनमोकळेपणाचा आज दिवस आहे. मनमोकळेपणाने गप्पा मारा, मनमोकळेपणाने आजचा दिवस व्यतीत करा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून कमरेचा तुम्हाला थोडासा त्रास उद्भवू शकतो, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. आज तुम्हाला रेमेडी एकच आहे की पिवळं दान करा, पिवळ्या वस्तूंचं दान करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. मकर राशीला आज जबाबदारी वाढेल. तर जबाबदारी वाढेल तर कशी, तर करिअरमध्ये वरिष्ठांकडून तुमच्या अपेक्षा वाढतील. तुम्हाला कुठली ना कुठली तरी नवीन जबाबदारी दिली जाईल, त्याने तुमच्या अपेक्षा वाढू शकतात. तुम्हाला व्यवसायामध्ये स्थिर लाभ होऊ शकतो. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला थोडी सुरक्षितता जाणवू शकते. त्याचबरोबर प्रेमामध्ये थोडासा तणाव जाणवू शकतो, तर थोडंसं चर्चा करून एकमेकांशी तो तणाव निवळून घ्या. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर गुडघ्यांचा त्रास जाणवू शकतो, तर थोडासा त्याकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे की काळे तीळ आज दान करा, त्याने तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो कमी होईल दिवसभरातला. कुंभ राशीचा विचार केला तर मनात आज नवे विचार येतील, त्याने काय होणार तर करिअरमध्ये तुम्हाला बदलाची चाहूल लागेल. कदाचित नवीन करिअरच्या वाटा आज तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर काहीतरी व्यवसायामध्ये नवीन तंत्र, तुम्हाला काही नवीन यंत्र ह्याची चाहूल लागेल. नवीन यंत्र तंत्र तुमच्या समोर येतील आणि तुमच्या व्यवसायाला नवीन दिशा देण्याची किंवा नवीन वाट देण्याची मार्ग देतील. त्याचबरोबर आर्थिक स्थितीचा विचार केला तर अचानक काहीतरी खर्च तुम्हाला वाढतील, त्याने तुम्हाला काहीतरी फायदा होऊ त्याने तुम्हाला कदाचित तो थोडासा त्रास होऊ शकेल. प्रेमभावनेचा विचार केला तुमचा थोडा मैत्रीभाव वाढू शकतो, तर त्याचाही तुम्हाला फायदा होईल. आरोग्य दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला पायाचा आज थोडा त्रास होऊ शकतो, तर त्याकडे थोडं लक्ष द्या. गरिबांना दूध वाटा, त्याने तुम्हाला आज निश्चित फायदा होईल. मीन राशीचा विचार केला तर अंतर्मुखतेचा आजचा तुमचा दिवस आहे तो कसा, तर करिअरमध्ये तुम्हाला सर्जनशीलतेचा दिवस आहे, नाविन्याचा दिवस आहे, तर तो तुम्ही त्या पद्धतीने व्यतीत करा. व्यवसायामध्ये तुम्हाला आज शांतपणे उत्तम असा लाभ प्राप्त होणार आहे, तर तो त्या पद्धतीने दिवस तुमचा छान असा जाणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला समाधान प्राप्त होणारा असा दिवस आहे. प्रेमामध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये, नवरा बायकोमध्ये समर्पणाची आज भावना अशी असणार आहे तुमच्या दोघांमध्ये. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तुमची झोप थोडीशी अपुरी अशी असणार आहे, तर त्याकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी रेमेडी एकच असणार आहे की आज तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा असा होणार आहे. तर हे झालं आपलं आज 12ही राशींचं भविष्य. तर त्यानंतर आपण जे बघतो ते म्हणजे शुभमुहूर्त. तर पहिला आहे अमृत मुहूर्त, तो आहे 7 वाजून 12 मिनिटं ते 8 वाजून 33 मिनिटं. त्यानंतर आहे शुभमुहूर्त, तो आहे 9 वाजून 53 मिनिटं ते 11 वाजून 14 मिनिटं. त्यानंतर आहे चरमुहूर्त, तो आहे 13 वाजून 56 मिनिटं ते 15 वाजून 17 मिनिटं. त्यानंतर आहे लाभमुहूर्त, तो आहे 15 वाजून 17 मिनिटं ते 16 वाजून 38 मिनिटं. त्यानंतर आहे अमृतमुहूर्त, तो आहे 16 वाजून 38 मिनिटं ते 17 वाजून 59 मिनिटं. त्यानंतर आहे राहू काळ, सकाळी 7:30 ते 9. तर शुभमुहूर्तावर शुभकर्म करावीत, राहू काळावर शुभकर्म टाळावीत. शुभ अंक आहे 1, 2 आणि 9. शुभ रंग आहे राखाडी आणि करडा. शुभरत्न आहे गोमेद. तर आज जन्माला आलेलं बाळ हे कसं असेल तर आकर्षक व्यक्तिमत्व असलेलं, कष्टाळू, ज्ञानी असं असणार आहे. तर आज आपण बघितलं की आजचं दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य, तसे शुभ अंक, रत्न किंवा शुभमुहूर्त. त्याचबरोबर तुम्ही मगापासून स्क्रोल होणारी जी काही प्रश्नावली बघत असाल, तसेच माझा नंबरही बघत असाल, त्या संदर्भातले तुम्हाला काही प्रश्न असेल तर त्या नंबरवर तुम्ही निश्चित आम्हाला विचारू शकता. आम्ही तुम्हाला सशुल्क असं त्या त्या संदर्भात मार्गदर्शन करू, तुम्हाला त्या प्रश्नातनं निश्चित बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.